मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलो आहे पेडगावच्या मैदानात. पेडगाव मैदानात कोणकोणती बैलं दाखल झाली तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, भिवघाट एक्सप्रेस वजीर मैदानात दाखल झाला आहे. आज अं, कोणासंग नियोजन केले वजीरचं?
शेट मोराळ.
हां, मोराळा मायणीचा सम्राट. चांगलं नियोजन केले मग.
झाले, चांगले झाले.
वजीरची कायम इथं जागा असती आहे का ना?
कायम कायम फिक्स. लकी.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण मैदानात दाखल झाला. आज कुणासंग नियोजन केले? होय, सांगितले नाही होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालेला आहे. काय नाव आहे त्याचं? आंबेराव होय. आज कुणा संग पायरा आहे त्याचा?
लायटर बरं आहे.
होय, तो कुठल्या गावचा आहे वासरू?
उंची ठाणे.
होय, उंची ठाणे. होय, फायनल झालाय का कुठला?
झालाय.
कुठला झाला?
इकडं अंगापूरचा.
होय, कुठल्या खांदी पळतंय?
दोन्ही खांदे आहे.
दुई खांदी. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल मैदानात दाखल झाला. नमस्कार. आज कुणा संग पायरा केलाय?
नमस्कार, बोला. आज तो गलासच शिर शिरत बसतो.
गाडी लय भारी पाहिली त्या दिवशी, है का ना?
चांगली पाहिजे. होय.
तो बैल तसा वयानं मोठा आहे, पण कधी कधी लय पळतो, है का ना?
पळतोय चांगला. होय, म्हणूनच ठेवला आज, म्हटलं बघूया कसं करतोय. त्या दिवशी जरा फायनल.
चालतंय, शुभेच्छा तुम. हा मित्रांनो, लक्ष चाळीस चाळीस मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग पायरा केला त्याचा? पायऱ्याचं नियोजन नाही माहीत. आज काही लक्ष बरं पायरा आहे होय. लक्षाचा चांगला पायरा केलाय मोठा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया, कुठल्या गावचा बैल आहे?
जळगाव.
जळगाव होय.
जळगावचा शंभू.
काय नाव त्याचं? शंभू. आज पायरा?
पायरा हा आम्ही डोरे फुरसुंगीचा बुलेट.
होय, चालतंय. मित्रांनो, रोमन मैदानात दाखल झालेला आहे.
हा.
आज कुणा संग नियोजन केलं ड्रायव्हर?
बाळू शिवराज.
आज सूर्य रामसवाडीचा.
रामसवाडीचा सूर्या.
हो.
नवीन वासरा संग केलंय.
हो.
चांगलं वासरू ती पण पळत.
हो, हॅलो.
शुभेच्छा. मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष पण मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग पायरा आहे?
पायरा शेटणीच केलं नियोजन.
होय, नाही सांगितलं.
नाही सांगितलं, घेऊन आला, अजून माहित नाही बोल कुठला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, पिस्टन पण मैदानात दाखल झालेलं आहे आणि बकासूर पण मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार. काय पाहिलाच नाव? विठ्ठल. आज कुणा संग पाहणार आहे?
मसोडचा पायरा आहे.
हा, मसोडच आहे.
मसोडचा पायरा.
फायनल झालं का व्हायचं?
फायनल जायचं सव्वीस सत्तावीस.
सव्वीस सत्तावीस आहे ती. कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार. काय नाव आहे ह्याचं?
एक्का.
एका कुठल्या गावचा? भूतचा होय. आज पायरा कोणासंग केलाय?
वाघावचा शंभू.
वाघावचा शंभू. बरं, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, हा बैल पण दाखल झालाय. काय नाव आहे ह्याचं? हा, ह्याचं नाव काय हो?
नाव नाही माहित आपल्याला.
कसं काय? रायबान होय. आणि ही शंकर हो पांढरा. आणि ह्याचं पुन्हा सांग पायरा आज?
शंभू पुसेगावचा.
पुष्यगावचा शंभू होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार. काय बायलाच नाव ह्या? रायफल होय. कुठल्या गावचा रायफल? हा, केतावळी होय. आणि तो पलीकडचा? होय. आजचीच गाडी पाहणार आहे काय? होय, पहिल्यांदाच नियोजन आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण बैल दाखल झालेले आहेत. तिन्ही बी एकाच दावणीची आहेत ती.
हो, एकाच धावले.
काय नाव आहे ह्याचं?
त्याचा दक्कन.
दक्कन.
आर के बायांचा दक्कन.
होय. आणि ह्याचं?
तो आजरा.
आजरा. आजरा म्हणजे ह्याचा का?
दुधोंडीला एक नंबर केलं.
होय.
दुधोंडी, ओंडोशी.
आणि ह्याचं काय ना?
तो छोटा बकासूर.
छोटा बक्कासूर. कसं पायऱ्याच नियोजन आज?
ही घरची गाडी आहे छोटा बकासूर.
ही आणि ही पाहणार होय. आणि तो आ
तो अण्णासाहेबांचा शंभू वाटेगावच्या.
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
आणि दक्कन बाळ.
मित्रांनो, ही बैल पण दाखल झालेली आहेत. काय नाव आहे ह्याचं? नाग्या. कुठल्या गावचा? माळशिरसचा नाग्या पण मैदानात दाखल झालाय. आणि ह्याचं काय नाव आहे? सर्जा. आज पायऱ्याच नियोजन कसं केलंय?
झाले नाही दोघं.
दोघांचं बी झालंय. कोणी शेटनी केले काय? शेट कसं नियोजन केलंय? चालतंय, शेट जेवते ते. शुभेच्छा तुम्हाला शेट. हा. मित्रांनो, हे देखील बैल दाखल झालेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच ना?
बजरंगन बोलत.
बुलेट आणि बजरंग हीच गाडी पाहणार आहे आज.
नाही, पैर आहे दोघांना वेगळं.
बरं आहे ती. कुठलं कुठलं?
याला जळगावचा शंभू आहे आणि याला लखन आहे संभाजीनगर.
हा, होय, चांगल्या टॉपचा पैर आहे है ना?
आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालाय. हा कोणाचा बैल आहे?
हा सासवड बिसोडकरांचा मल्हार.
मल्हार होय.
हो.
आज कोणा संग पायरा केलाय?
आज जयेश पाटीलचा स- हे हो, जोकर. पन्नास पन्नास.
जोकर बरं आहे होय.
हो.
ह्या भागात ह्याच झालीत का फायनल?
अं, एक झालेली.
होय. कुठल्या खांदी पळतोय?
अं, दोन्ही गांधी आहे पण परफेक्ट डावीला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, वाटेगावकरांचा शंभू मैदान दाखल झालेला आहे. आज कुणासंग नियोजन केले पायऱ्याचं? कुठला दक्कन हो?
बबलू गोडसे वाटेगाव.
होय, वाटेगावचा. की तो मैदान आहे त्याचंही
आज पहिल्यांदाच बाहेर काढलाय आज.
पहिल्यांदाच काढलाय.
या सीझनचं पहिलं मैदान.
पहिले मैदान फायनल झाला कुठला फायनल?
चालेल.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालाय. कुठल्या गावचा बैल आहे?
पुणे वेल्ला.
होय, काय नाव आहे त्याचं? शंभू. आज कुणा संग पाहणार आहे?
जॉन्ट्या पन्नास.
हा, जॉईंट्या पन्नास पन्नास.
जॉन्ट्या पन्नास.
ह्याचा फायनल झाली ती का आधी?
बऱ्याच फायनल जॉन्ट्याच्या आणि त्याच्या.
होय, कुठल्या खांदी पळतोय हा?
दोन्ही कांदे.
दोय खांदे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शिरवळकरांचा संग्राम पण मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग पाहणार आहे संग्राम? माहित नाही. तुम्ही त्याच्यासोबत आलाय काय? कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे बोलतो.
फायनल किती झालं आतापर्यंत त्याचं?
आतापर्यंत तीस एक फायनल झाले.
तिशाक झालं. चालतंय, शुभेच्छा. बैल दाखल झालेले आहेत. काय नाव आहे या बैलाचं?
शंकर सर्जा.
होय, आज कुणा संग पायरा?
अं, शंकर आहे वायर बरोबर आहे शारदा पाटलाच्या आणि तो सर्जा आहे तो कळंबीच्या अं, राजाबरोबर आहे कळंबीच्या.
हा. होय, कुठला हा का? ह्याच्या संग आहे कळंबीचा राजा. बैल एकदम देख नाही का हो? कुठून घेतलेला हा बैल?
आम्ही सांगोला.
सांगोल्यावर नव्हे. ह्याचं फायनल कुठलं झाली ती हो?
फायनल तडावळे.
तळ.
तडावळे एक नंबर.
होय, कुठल्या खांदी पडतोय?
उजव्या खाली.
उजवी खांदी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. तर हा पण बैल मैदानात दाखल झाला. काय नाव आहे बैलाचं आपल्या? शंभू पंचेचाळीस. आज कुणा संग पाहणार आहे?
मस्तान पुणे.
पुण्याचा मस्तान. कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदे आतून.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो, त्याचं अंजीर.
अंजीर.
आज कुणा संग पाहणार आहे?
आपसिंगवाल्यांच्या.
होय, बैलाचं नाव माहित नाही.
नाही पाहिलं माहिती.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.